नमस्कार.
नमस्कार.
मी Manoj Patil, Nature Care Fertilizer. आपला परिचय सर?
श्रीपाद शंकरराव लापसेटवार. मूळ गाव तामसा, मात्र पुसदला शेती घेतल्यानंतर पुसदला बी आहे.
पुसदला स्थायिक आहे. बर, तर एकंदरीत आपली ही सगळी शेती किती आहे आणि याच्यामध्ये ऊस किती या संदर्भात थोडीशी आपल्याला माहिती घ्यायची.
शेती आहे साहेब इथं 25 एकर. त्याच्यामध्ये गेल्या वर्षी 6 एकर ऊस होता. आता आपण 2 एकर कट करून 4 एकर खोडवा आहे. आणि बाकी 12 एकर आपण रोप सगळं कोल्हापूरून नर्सरीतलं मागवलेलं आहे आपण आणि ते लावलेलं आहे. त्याच्यामध्ये 86032 आहे 4 एकर. आणि 18121 आहे 5 एकर.
18121.
हां, जात नवीन जात आहे.
हो, नवीन जात हा.
हां, आणि 15012 ही एक जात आहे. एक म्हणजे चांगला प्लॉट आहे म्हणून आपण 1 एकरचा घेतला. आपल्याला रोप मिळालं नाही त्याचं कंपनीकडून, तर 1 एकर ते घेतलं आणि 10001 आहे ते 1 एकर आहे आपल्याकडे. सगळं हे 12 एकर आहे आणि 8005 3 एकर आहे, 4 एकर खडो, असं 19 एकरचा प्लॉट आहे आपल्याकडे.
पूर्ण शेत. आता जे प्लॉट मध्ये आपण उभे आहेत ही व्हरायटी कोणती आहे?
हे 15012.
15012 आहे. समोर घ्या.
याची 15 ऑक्टोबरला आपण लावगण केलेली आहे.
15 ऑक्टोबर 2023ला लागवड केली.
2023ला केली.
समोर घ्या. त्यामध्ये घ्या. सुंदर आली पेरीची साईज वगैरे, कांडीतलं अंतर आणि ऊसावरचा कलर वगैरे एकंदरीत बघताना.
हो.
आणि हा कुठला म्हणले हे?
हे 18121 आहे सर.
18121 समोर.
ते 18121 आहे. 5 एकरचा प्लॉट आहे.
त्याची पण बघा ना पानाची साईज वगैरे आणि कलर, म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये असून सुद्धा खूप सुंदर तुम्ही मस्त डेव्हलप केले प्लॉट पूर्ण. हे एकंदरीत पाठीमागचं पण घ्या असं.
हे जे 10001चं थोडंसं काम आहे जमीन पलीकडल्या कोण टेकून जरा.
आता आपण तिकडचं तर व्हरायटी बघितल्याच, आता परत आपण आता ह्या प्लॉट 10001 मध्ये आलेलो आहे.
हो.
त्याच्यामध्ये पण बघा ना फोटो वगैरे किती
फुटवा, ऊसाची साईज, त्याचं पेर सगळं कम्प्लीट आहे शेतकऱ्यांना. त्याची लावगण की 20 ऑक्टोबरच्या जवळपास आहे.
20 ऑक्टोबर 2023 ची लागवड आहे.
23ची.
सरी किती साहेब, 5 फुटाची आहे का?
5 फुटाची सरी कम्प्लीट. पूर्ण ऊसाला 5 फुटाची सरी.
पाठीमागे पण त्या याच्यावरती फोटो चांगला
हे बापा. हे पहा, हे एक. हे पाहून घ्या.
टोटल रोप लागवड आहे.
सगळं रोप लावा.
10001 व्हरायटी खूप चांगली आहे, म्हणजे लेट लावून लवकर तोडा येणारी, 12 ते 13 महिन्यामध्ये परिपक्व होणारी व्हरायटी आहे.
हो. लवकर तोडा येणारी.
त्यामुळं खूप सुंदर व्हरायटी आहे शेतकऱ्यासाठी.
चांगली व्हरायटी आहे.
हो, कायम आमचे माने सर जे आहेत ते कायम सांगत असतात की 10001 जी व्हरायटी आहे, लेट लागवडीपासून लेट लागवड करून लवकर तोडल्या जाणारी व्हरायटी आहे.
साहेब, विषय सांगतो.
म्हणजे मॅच्युरिटीला जास्त लवकर आहे, लवकर साखर तयार होत, उतारा साखर तयार होते त्याच्यामध्ये.
साखर. आणि 032 बी आपली जे ओल्ड अँड गोल्ड म्हणतो आपण, ते सुद्धा व्हरायटी चांगली आहे, असं काही नाही.
8632 तर नंबर एकचीच व्हरायटी.
सगळ्या नंबर एक मध्येच आहे.
भारतामध्ये सगळे, आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात नंबर एकची व्हरायटी सगळ्यात.
आपण ते सुद्धा आपल्याकडे आहे, 4 एकरचा प्लॉट आहे ते पण.
ते पण सुंदर बसलाय प्लॉट, बघितला ना आपण?
हो.
बघा ना, कलर वगैरे किती सुंदर पैकी बसला एकदम छान आहे एकदम.
ठीक आहे.
येस, धन्यवाद.
या.